नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews28 मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तालुका तासगाव. आज तालुक्यातील कृषीमाता महिला शेतकरी गट सावर्डे यांनी वटपौर्णिमा निमित्त गटातील 15 सदस्यांनी 15 वडाची झाडे ही आपल्या गावातील वनविभागाच्या जागेत लावली व गटातील सर्व सदस्य एकत्र येऊन वटपौर्णिमा सण साजरा केला. खर तर आजपर्यंत फक्त वडाच्या झाडाचे पूजन महिलांच्या मार्फत गावात व्हायचे, पण गटात एकत्र येऊन फक्त वडाचे पूजनच नाही तर त्याचे संवर्धन करण्याचा विचार आमच्या मनात आला, असे म्हणणे गटातील सदस्यांचे होते. तसेच आपल्या गटामार्फत असा आगळा वेगळा उपक्रम होणार होता. याकरिता गटातील एक सदस्य ज्या पुण्यात राहतात त्यांनी पुण्यातून सावर्डे गावात येऊन वृक्ष लागवडीचा आनंद घेतला व 2018 वॉटर कप पासून आतापर्यंत लागवड केलेल्या 10,000 झाडांच्या गर्दीमध्ये ही 15 रोपे आनंदाने डोलताना दिसू लागली. या स्तुत्य उपक्रमाकरिता विशेष करून सांगली जिल्हा वन विभाग प्रमुख नीता कट्टे मॅडम आणि त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. तसेच गटातील महिलांसोबत त्यांचे पती व लहान मुलगे पण उपस्थित होती. सांगली जिल्हा संवाददाता सदाशिव गणपती पोतदारची रिपोर्ट.
पौर्णिमेच्या शुभ दिवशी सावर्डे गावातील कृषी माता महिला शेतकरी गट आणि वन विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने या ठिकाणी वडाच्या रोपांचं आपण लागवड करत आहोत. याला आपण वड महोत्सव म्हणूया, वृक्ष महोत्सव किंवा वन खात्यामध्ये दरवर्षी मोठ्या प्रमाणात झाडे लावण्याचा कार्यक्रम घेतला जातो. पण आजचा हा कार्यक्रम थोडासा आगळा वेगळा ह्याच्यासाठी आहे की हा जो ग्रुप आहे या गावातील या सर्व महिलांनी अत्यंत उत्साहानं या ठिकाणी वडांच्या झाडाचा लागवड करण्यामध्ये त्यांचा सहभाग दर्शवलेला आहे. या सर्वांना मी शुभेच्छा देते आणि इथून पुढं प्रत्येक म्हणजे पूर्ण जिल्ह्यातील असेल किंवा सर्व ठिकाणाच्या महिला अशा पद्धतीनं पुढे आला तर निसर्ग संरक्षण आणि संवर्धनामध्ये खूप मोठा हातभार लागेल आणि त्याचा फायदा आपल्यासाठीच होणार आहे. निसर्ग आपल्यासाठी आहे तर आपणही त्याच्यासाठी अशा पद्धतीनं काम करूया आणि सर्वांनी असा सहभाग नोंदवावा.